नमस्कार मित्रांनो, आज मराठी या विषयातील अनुनाशिके किंवा त्यालाच आपण म्हणतो परसवर्ण हे प्रकरण आपण बघणार आहोत. या भागावर विचारले जाणारे अत्यंत वीस सॉरी वीस नाही पन्नास महत्वाचे प्रश्न मी घेणार आहोत. या पन्नास प्रश्नांमध्ये बराचसा तुमचा अनुनासिके भाग क्लिअर होऊन जाणार आहे, म्हणून सर्वांनी शेवटच्या प्रश्नापर्यंत दिलेलं प्रकरण बघायचं आहे. पन्नास प्रश्न आणि ज्या ज्या पोरांना उत्तर येतात त्या सर्वांनी ते प्रश्न आवर्जून त्याचं उत्तर कमेंट मध्ये तुम्हाला द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा उत्तर हा कशा पद्धतीचा आहे हे समजून म्हणजे तुम्हाला उत्तर दिलेलं उत्तर तुमचं बरोबर आहे किंवा नाही हे कळेल. म्हणून सर्वांनी दिलेले पन्नासही प्रश्न व्यवस्थितपणे ऐकून घ्या, शेवटच्या क्षणापर्यंत ऐका, कारण तुम्हाला हे पन्नास प्रश्नापैकी परीक्षेला कमीत कमी दोन ते तीन प्रश्न येतील याची मी गॅरंटी घेतो. चला तर जाऊ सर्वात पहिला प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक म्हणते बघा काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुनासिक उच्चार म म अनुनासिकाप्रमाणे होतो, म या अनुनासिकाप्रमाणे होतो, खालीलपैकी कोणत्या? मग तुम्हाला प्रश्न दिलेला कोणत्या, पर्याय क्रमांक एक दोन अंबर, दोन अंतर, तीन अंगण आणि चार अंजन हा दिलेला आहे. आता लक्षात ठेवायचं भाऊ, म हा कोणाच्या लाईनीत येतो तर प, फ, ब, भ आणि म. मग या दिलेल्या याच्यामध्ये अनुस्वार कुठे आहे? अंबर आहे, इथे अंबर आहे, इथे अंबर आहे, इथे अंबर आहे. मग तुला एक बघायचं आहे की या चार पैकी कोणता तरी वर्ण इथं आहे का? हो आहे बघ भाऊ, ब आहे पर्याय क्रमांक एक ला, म्हणून तुझं उत्तर आहे अंबर, पर्याय क्रमांक एक हे तुझं उत्तर असणार आहे अंबर. म्हणजे हा एक तुझा मुद्दा क्लिअर झाला. प्रश्न क्रमांक दोन मध्ये बघा, प्रश्न क्रमांक दोन काय म्हणते, मंजूर हा शब्द परसवर्णाचा वापर करून कसा लिहा? मंजूर. मग तुला हे माहित पाहिजे की इथं अनुस्वाराच्या नंतरचाच विचार असतो इथं, मग अनुस्वाराच्या नंतर काय आलेलं आहे ज, मग ज च्या लाईन मधील अनुनासिक शोधायचे तुला, तर काय च, छ, ज, झ आणि याला काही य म्हणतात, काही न म्हणतात, जे म्हणतील ते. तर हा बघायचा भाऊ हा कुठं आलेला आहे. चला इथं आहे का नाही, म्हणजे हा कटला, इथं आहे का नाही, हा बी कटला, इथं अंग आला हा बी कटला, म्हणजे पर्याय क्रमांक चार मंजूर, पर्याय क्रमांक चार मंजूर हे तुमचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, गंधर्व कोणता शब्द आलेला आहे? गंधर्व हा शब्द परसवर्ण वाप परसवर्णाचा वापर करून कसा लिहा? गंधर्व. आता हा बघा ध आलेला आहे, अनुस्वारानंतर कोणाला ध, मग ध कधी येतो? त थ द ध न. मग त च्या लाईन मध्ये न बघा भावांनो, हा न येतो बघा पर्याय क्रमांक तीन ला नळाचा न म्हणतो आपण, म्हणून पर्याय क्रमांक तीन गंधर्व, म्हणजे याचं उत्तर जे दिलेलं आहे ते गंधर्व दिलेलं आहे. पुढच्या प्रश्नामध्ये प्रश्न क्रमांक चार जो दिलेला आहे, प्रश्न क्रमांक चार काय सांगते बघा भावांनो, परसवर्णाने लिहिलेली चुकीची जोडी कोणती? परसवर्णाने लिहिलेली चुकीची जोडी कोणती? वंदन वंदन, द म्हणजे तथा हे बरोबर आहे. वंगन वंगन हे सुद्धा बरोबर आहे. वंचना आणि वंचना याच्यामध्ये भावांनो व इ च ना ह असं होतं, ते चुकलं आहे लिहिताना. पण बघा पर्याय क्रमांक चार वंश आणि वंश हा असा आपण अनुनासिकात लिहू शकत नाही, त्याला लिहायचा आहे तर असंच लिहावं लागतो, असा लिहिता येत नाही, म्हणून चुकीची जोडी हा पर्याय क्रमांक चार जी दिलेली आहे वंश, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाचवा घेऊ, अनुस्वाराच्या उच्चारानुसार भिन्न असलेला शब्द कोणता? अनुस्वाराच्या उच्चारानुसार भिन्न असलेला शब्द कोणता? आता बघा इथंही स आला, इथंही स आला, इथं व आला आणि इथं श आला. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा, हा जो श आहे याची फोड क प्लस श अशी होते, म्हणून इथं बघा हे जे दिलेलं आहे हा स्पर्श व्यंजन गटातील आहे म्हणजे अनुनासिकातील आहे, आणि हे जे श स व ह्या याचा फरक पडत नाही, म्हणून भिन्न भिन्न म्हणजे वेगळा असलेला म्हणजे कोण आहे भावांनो? संक्षिप्त. कोण आहे? संक्षिप्त हा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कंठवर्ण कोणता? खालीलपैकी कंठवर्ण कोणता? छ इ अंग र, छ इ अंग आणि र हे दिलेले आहे. आता तुम्हाला काय विचारलं? कंठ. कंठ म्हणजे काय भावांनो? कंठ म्हणजे पहिली लाईन, कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ हे याच्यापैकी कंठ म्हणजे पहिली लाईन. मग कंठमधील पहिल्या लाईन मध्ये काय येते तर क ची पूर्ण लाईन, क ख ग घ अंग. मग भावांनो याच्यामध्ये बघा क ख ग घ अंग, पर्याय क्रमांक जो दिलेला आहे तुम्हाला तो तीन, हे त्याचं उत्तर असायला पाहिजे. तिथला फक्त पॉइंट हा विसरलेला होता म्हणून तुम्ही तुम्हाला सांगत आहो अंग हे त्याचं उत्तर आहे. चला प्रश्न क्रमांक सात घेतो भावांनो.
प्रश्न क्रमांक सात काय म्हणते? ऋषीचा रू हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? ऋषीचा रू हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? आता तुला हे पाठांतरच करावं लागणार आहे. जो चार्ट आहे कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ, दंतोष्ठ, कंठोष्ठ जे काय आहेत आपले ते पूर्ण तुला पाठांतर करावं लागेल तेव्हा ते जमणार आहे. चला, रू रू हा मूर्धन्यमध्ये येतो. कशात येतो? मूर्धन्यमध्ये येतो. हे तिसरी लाईन त्याची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मृदू व्यंजन हे दंत आहे? कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत आणि ओष्ठ. दंत म्हणजे चौथी लाईन. चौथी लाईन कोणाची येते भावा? त त ध ची येते. मग यांनी काय म्हणलं? मृदू. मृदू म्हणजे त आणि थ नाही येणार, मग काय येईल? द आणि ध. तर द दिसते का? हो, द दिसत आहे. बघा पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. मृदू म्हणलं, त्याला काय म्हणलं? मृदू. जर त्यांनी दंत म्हणलं असतं तर हा बी आहे, हा बी आहे, हा आहे, फक्त म याच्यात दंत नाही, परंतु त्यांना मृदू म्हणलं. मृदू म्हणून काय आलेला भावांनो? द हे उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी उच्चारानुसार मूर्धन्य नसलेला वर्ण कोणता? मूर्धन्य म्हणजे तिसरी लाईन ट ठ ड न र श ळ, र श ळ. आता ढ बी आहे, र बी आहे, श बी आहे. हा बाबांनो स, सस्सा स हा येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार नसलेला. बघा काय म्हणलं त्याला, नसलेला. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी खालीलपैकी ओष्ठ असलेले कठोर व्यंजन कोणते? खालीलपैकी ओष्ठ असलेले कठोर व्यंजन कोणते? आता ओष्ठ म्हणजे कोणती लाईन रे? कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत आणि ओष्ठ. ओष्ठ म्हणजे पाचवी लाईन. पाचवी लाईन येते प फ ब म ची, प फ ब म ही पाचवी लाईन येते. मग पाचव्या लाईनचा विचार करताना बघायचा भावांनो की काय म्हणलेलं आहे? कठोर. कठोर म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या प आणि फ. तिथं बघा भावांनो प आहे, कठोर व्यंजन, म्हणून प पर्याय क्रमांक दोन असा तुम्हाला शोधायचा आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक अकरा, संयोग या शब्दातील अनुस्वारांचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराप्रमाणे होतो? संयोग, संघर्ष, संयम, संलग्न की संपर्क? भावांनो याचं उत्तर आहे संयम. काय? संयोग, संयम. संयोगचं काय भावांनो? संयम. हे तुम्हाला दिलेल्याचं उत्तर आहे. मित्रांनो व्हिडिओवर तुम्ही जेवढे उत्तर देण्याचा प्रयत्न कराल तेवढे उत्तर द्या, जेणेकरून तुम्हाला तुमचे उत्तर देता देता ती सवय होते उत्तर देण्याची, तुमच्या बुद्धीला सुद्धा चालना भेटते. म्हणून सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत तेवढ्यांनी. महत्वाचं आहे की तुम्ही तुमच्या डोक्याचा वापर किती करता ते त्यावर दिसून येते. आणि व्हिडिओचे प्रश्न जर आवडत असतील, मी नाही म्हणत आहोत, प्रश्न जर तुला आवडत असतील तर एक थोडासा असा लाईक कर भावा. चल पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा काय सांगते? खालीलपैकी योग्य अनुस्वार दिलेला पर्याय निवडा. आता हे बी ओळखता यायला पाहिजे. पाय पिंताबर म्हणते, हा चुकला.
पी ता बर हा बी चुकला, पीतांबर हा बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा ते उत्तर बरोबर आहे. चल घ्या पुढचा प्रश्न. खालीलपैकी परसवर्णाने लिहिलेला अचूक शब्द ओळखा. अचूक म्हणजे बरोबर, अचूक म्हणजे चूक नसलेला म्हणजे बरोबर. सांग भाऊ, मंगल, मंडळ, मंदिर की मंथन? पाय भाऊ, हा ग च्या आधी अंग यायला पाहिजे होता म्हणजे हा चुकला. हा मंडळच्या आधी ट ट ड न हा असा न यायला पाहिजे होता म्हणजे हाही चुकला. मंदिरच्या आधी हा भावांनो हा न पाहिजे होता म्हणून हा सुद्धा चुकला. म्हणून पर्याय क्रमांक चार मंथन हा बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार मंथन हे तुमचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौदा घेतो. प्रश्न क्रमांक चौदा बघा काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या शब्दात चुकीचा परसवर्ण वापरलेला आहे? खालीलपैकी कोणत्या शब्दात चुकीचा, काय म्हणलेला आहे, चुकीचा परसवर्ण वापरलेला आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दात चुकीचा? भिंत तच्या लाईनमधला न आहे म्हणजे हा बरोबर आहे. भुंगा, भाऊ हा ग आहे तर ग च्या आधी काय तर बापू अंग, इथं आहे का नाही, मग भेटला ना चुकीचा, मारणं दोन नंबरले. पाय इकडे भांडण ड च्या आधी न बरोबर आहे आणि भूकंप प च्या आधी म येतो म्हणजे तोही बरोबर आहे, म्हणून चुकीचा कोणता भाऊ पर्याय क्रमांक दोन हा जो दिलेला आहे हा चुकीचा आहे. चला पुढचा प्रश्न. शंकर हा शब्द परसवर्णात कसा लिहिला जाईल? शंकर, शंकर कसा लिहिल भाऊ? अनुस्वाराच्या नंतर कोण आलं? क आलं. क च्या लाईन मध्ये कोण येते? अंग, म्हणून हा बा इथं अंग दिसते. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक, इकडलं कोणताच शंकर नाही, हा पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कंठाजवळ उच्चार कोणत्या वर्णाचा होतो? खालीलपैकी कंठाजवळ उच्चार कोणत्या वर्णाचा होतो? आता तुले कंठ या गटात कोण कोण येते ते तुला माहित असायला पाहिजे. चला क च्या येते का? दोन दिलं बाप्पा, ठीक आहे, हो बरोबर आहे ते म्हणणं, ठीक. पाय बापू, ह्या कंठामध्ये कंठ तालव्य मूर्धन्य कंठामध्ये येते क ख ग घ आणि अंग. पाय दिसते का इथे तुला क? हो दिसला, क चा वर्ग दिसला ना, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, पाय भाऊ सतरा काय म्हणते? चाकर या शब्दातील चाचा चा या आद्याक्षराचा उच्चार कोणत्या प्रकारात होते? तालव्य होते, दंत होते, दंत तालव्य होते की कंठ तालव्य होते, असा तुला विचारलेला आहे. सांग बापू प्रश्न क्रमांक सतरा. गेले बापू कमेंट्स वाला, ए धन्या सांग रे, दोन म्हणतेस दंत, एक तालव्य. बर, अजून आहे का बाबा? कमेंट्स करायला लवकर लवकर. दोन रेवा, श्रुतिका एक म्हणते. बरं, तुमच्या सर्वांचा सोडून द्या भाऊ, याला रट्टा मारा दंत तालव्य. काय करायचं आहे? रट्टा मारायचा आहे. चाकर म्हणला चा म्हणजे दंत तालव्य. चाकर म्हणला चा म्हणजे काय? दंत तालव्य. घे पुढचं काय म्हणते? च च ज ज ही व्यंजने कोणती? दंत तालव्य, कंठ तालव्य, दंतोष्ट की कंठोष्ट? बोल बापू आता तरी बरोबर. प्रश्न क्रमांक अठरा. जाऊ दे, तुले राग आला तर राहू दे. हे घे दंत तालव्य, मी सांगतो तुले दंत तालव्य पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणवीस. बघा सोपी आहे भावांनो. प्रश्न क्रमांक एकोणीस काय म्हणते? त थ द ध न ल स ही सात व्यंजने आहे कोणाची? ओष्ठची, दंतची, मूर्धन्यची की तालवची? भाऊ क च ट आणि त ही चौथी लाईन आहे. मग कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत. दंत दिसते का रे? हो दिसते. पर्याय क्रमांक दोन दंत वर्णामध्ये मोडते. कायच्यात मोडते? दंत या वर्णामध्ये मोडते. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वर्ण ओष्ठ पद्धतीने उच्चारला जातो? ओष्ठ, कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ. बघा मी दहा वेळा बोंबलू बोंबलू तुमच्यापर्यंत येत असं. कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ. मग ओष्ठ ही चौथ्या नंबरची लाईन आहे. चौथी लाईन ही त ची असते, पण इथं त चा काही नामोनिशानच नाही. मग पाय भाऊ त्याच्यासोबत आणखी कोण कोण असते? तर कोण असते सांग लवकर. लई वेगवेगळे सांगू राहिला बे तुम्ही. प्रश्न क्रमांक वीस च उत्तर विचारता मित्रांनो मी. वीस. कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ. कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ. सॉरी, पाचव्या नंबरची लाईन आहे भावानो, बरोबर आहे. भ, पाचव्या नंबरची लाईन कोण आहे? भ. म्हणजे चला पाचव्या नंबरची लाईन होती ती भ, ओष्ठ. वेदामध्ये आता बघा हा परीक्षेला खूपदा विचारलाय, वेदामध्ये चारही हा शब्द कसा लिहा? वेदामध्ये, वेदांमध्ये हा शब्द तुम्हाला लिहायचा आहे. वेदांत, वेदांत, वेदांत की वेदात? एक, दोन, तीन का चार? बोला भाऊ. पर्याय क्रमांक दोन तुमचं उत्तर एक, एकदम योग्य आहे. पर्याय क्रमांक दोन आहे वेदांत. पर्याय क्रमांक दोन वेदांत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द स्पष्टोच्चारित अनुनासिक दर्शवितो? स्पष्टोच्चारित अनुनासिक दर्शवतो. संशय, सिंह, चिंच की संसार. आता प्रत्येक ठिकाणी बघा, इथं श आला, इथं ह आला आणि इथं बी स आला. भाऊ हा आहे पर्याय क्रमांक तीन, स्पष्टपणे सांगते चिंच. काय सांगते? चिंच हा स्पष्टपणे सांगते. उत्पत्ती संबंधी खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. उत्पत्ती संबंधी चुकीची जोडी शोधायची आहे भावांनो. प्रश्न क्रमांक तेवीस. चला बघू. पहिला घंटा, यामध्ये ट च्या आधी येणारा न हा बरोबरच आहे. शिंप प आला तर म आला म्हणजे तोही बरोबर आहे. पंत त च्या आधी न आला, संशय संशय म्हणते म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक तीन हे तुमची चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णाच्या ऐवजी वापरता येतो? व्यंजन, स्वर, स्वराधिक की अनुनासिक? खालीलपैकी कोणता व्यंजन दुसऱ्या वर्णाच्या ऐवजी वापरता येतो? तर भावांनो हा आहे अनुनासिक. पर्याय क्रमांक चार हा वापरता येतो. चला, हा सर्वात सोपी आणि महत्वाचा आहे. अनुनासिकाचे दुसरे नाव मी प्रकरण सुरू करताना बोललो पर सवर्ण. पर सवर्ण हा त्याचं उत्तर आहे. म्हणजे एकूण तुझे पंचवीस प्रश्न झाले. पुढचे पंचवीस प्रश्न सुद्धा असेच आहेत भाऊ, मजेशीर. फक्त तू व्यवस्थित समजून घे, मग भेटतो मी उद्या तुला सकाळी. बर, प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार तालव्य आहे? खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या उच्चारात अक्षराचा उच्चार तालव्य आहे? जमात, जल, जावई का जात? हे तालव्य ना दंत तालव्य भाऊ तुला पाठांतरच करावं लागेल. जेव्हा या प्रकरणावर येईल ना फक्त शिकवायच्या तेव्हा तुला सोपी आणि ट्रिक सांगेल. आता तेवढा वेळ नाही माझ्याजवळ. हे सांग लवकर लवकर उत्तर. अंजीचं आलं चार, जात कोणी समीक्षा मेश्राम म्हणते दोन, कृपेश म्हणते दोन, श्रुतिका म्हणते चार. चला मी बी म्हणतो तुम्हाला पर्याय क्रमांक दोन जल. पाठांतर करायला भेटा उद्या. चला पुढचा, खालीलपैकी कंठोष्ट वर्ण कोणता? कंठोष्ट, कंठोष्ट ऐ, व, ह आणि ओ. खालीलपैकी कंठोष्ट वर्ण कोणता? खालीलपैकी कंठोष्ट वर्ण कोणता? सब चूक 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 भाऊ ओ.
हा कंठोष्ट वर्ण आहे. पुढचा ह या वर्णाचे उच्चार स्थानानुसार असलेले नाव कोणते? ह चे सांगा रे बापू. ह ह पहिल्याच लाईन मध्ये आहे. ह हा पहिल्याच लाईन मध्ये आहे. कंठ कुठं आहे? कंठ या पहिल्याच लाईन मध्ये आहे तो. चला पुढचा प्रश्न क्रमांक एकोणतीस. प्रश्न क्रमांक एकोणतीस जो आहे, खालीलपैकी कोणता अर्धस्वर तालव्य आहे? खालीलपैकी कोणता अर्धस्वर तालव्य आहे? व, र, ल आणि य यापैकी तुम्हाला तालव्य ओळखायचा आहे. तालव्य भाऊ य. कोण आहे? य हा तालव्य मध्ये येते. चक्र या शब्दातील च हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? चक्र या शब्दातील च हा कोणत्या प्रकारचा आहे? तालव्य, मूर्धन्य, दंत तालव्य की कंठ तालव्य? तर भाऊ याच्यामध्ये तालव्य. हे काही जे महत्वाचे शब्दात याला रट्टा मारायचा भाऊ. काय मारायचा? रट्टा. शिंप हा शब्द परसवर्णाचा वापर करून कसा लिहाल? सिंप. आता इथं प आला तर भाऊ म येईल, मग म शोध रे. हा इथं म आला, पर्याय क्रमांक तीन सिंप. कोण आलेला आहे? शिंप, पर्याय क्रमांक तीन. अनु वरती घेतो थोडस. प्रश्न क्रमांक बत्तीस, अनुस्वारापुढे पहिल्या पाच वर्ग वर्णगटातील व्यंजन आल्यास त्याचा उच्चार त्या व्यंजनाच्या वर्गातील रिकामी जागा अनुसा अनुनासिका सारखा होतो. कोणत्या? पहिल्या, दुसऱ्या, शेवटच्या की तिसऱ्या? हे तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. मग तुम्हाला इथं पर्याय क्रमांक तीन हा शेवटचा येत असतो. पर्याय क्रमांक तीन शेवटचा आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, खाली दिलेल्यापैकी ज्या अक्षरावर अनुस्वार योग्य रीतीने दिलेला आहे तो अचूक शब्द ओळखा. सांगा लवकर, कमेंट्स करा.
सर नमस्कार, क्लास घेतो थोडा वेळ. लाईव्ह आहे युट्यूबला लाईव्ह.
सांगा लवकर सांगा भावांनो. तीन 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 आलं का? दोन. चला पर्याय क्रमांक तीन संकलन. काय भावांनो? संकलन. अबे एकदम सोपी आहे ना बे. संकलन असं नाही होईल, सकलन नाही होईल, इकडं सकन लन असं बी होणार नाही, संकलन होईल. काय होईल? संकलन. म्हणून पर्याय क्रमांक तीन. चल घ्या पुढचा, एकदम मस्त. नंदिनी हा शब्द नंदिनी परसवर्णाने असा लिहिला तर कांगारू कसा लिहिशील भाऊ? ग म्हणजे येईन अंग, आणि अंग आला म्हणून पर्याय क्रमांक चार कांगारू. काय भाऊ? कांगारू हा पर्याय क्रमांक चार येईल. चल पुढचा प्रश्न घे. पुढचा प्रश्न काय म्हणते?
वर्णमालेतील अक्षरांपैकी ज्या अक्षराचा उच्चार मुखातील जीभ, ओठ, दात, कंठ, तालू अशा अवयवांना स्पर्श न करता स्वतंत्रपणे श्वासाद्वारे होतो अशा अक्षरांना रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात बे? सांगितलं, जिभेला स्पर्श होत नाही, हवेचा मार्ग अडवला जात नाही. आठवलं आठवलं भाऊ, स्वर म्हणतात. काय म्हणतात? स्वर म्हणतात. अजूनपर्यंत लाईकचा आकडा एकोणवीसचा आहे भावांनो. अबे थांब मारा थांब, काय पैसे लागते का तुला? मार ना मग लाईक. बर, चल घे पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक छत्तीस. दंत तालव्य दंतमूलीय वर्णाचा गट निवडा. दंत तालव्य दंतमूलीय या वर्णाचा गट निवडा हे तुम्हाला विचारलेलं आहे. याच्यामध्ये जावई जात जनाबाई, जावई जात जनाबाई हे शब्द थोडेसे पाठांतर करा मित्रांनो. तालव्य आणि दंत तालव्य मध्ये शंका असते. प्रश्न क्रमांक सदतीस विचारते, उच्चाराच्या दृष्टीने प आणि फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? पाचवी लाईन आहे भाऊ, आणि पाचवी लाईन येते ओष्ठ. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. चला मूर्धन्य हे गट ओळखा. मूर्धन्य म्हणजे तिसरा गट, कंठ तालव्य आणि मूर्धन्य. मग मूर्धन्य तिसरा गट म्हणजे ट ठ ढ ढ न हा पर्याय क्रमांक दोन तुमचं उत्तर असायला पाहिजे. चला गुड, बऱ्याच जणांचं उत्तर चांगलं आहे भावांनो. खालीलपैकी कोणता वर्ण संयुक्त वर्ण नसूनही त्याचे उच्चारस्थान दोन ठिकाणी येते? आता परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे, मी जास्त एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही याच्यावर, परंतु याचं उत्तर सांगतो डायरेक्टली. व आहे याचा पर्याय क्रमांक दोन, व चे उच्चार स्थान तो संयुक्त वर्ण नाही, तो संयुक्त वर्ण नसूनही त्याचे उच्चार दोन ठिकाणी आलेला आहे असा त्याचा उल्लेख आहे. मग पर्याय क्रमांक दोन व हे त्याचं उत्तर आहे. व या वर्णाचे उच्चारानुसार असलेले नाव कोणते? आता हा परीक्षेला विचारला गेला, भरपूरदा विचारलेला आहे. व या वर्णाचे उच्चारानुसार असलेले नाव कोणते? हा परीक्षेला दंतोष्ट नावानं ओळखला जातो आणि कितीतरीदा विचारलेला आहे दंतोष्ट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दात अनुस्वाराचा उच्चार क वर्गातील अंग अनुनासिका सारखा करावा लागेल? खालीलपैकी कोणत्याचा? क वर्गातील अंग. आता पाय ना भाऊ, क च्या लाईनला कोणी आहे का? द नाही आहे, ध नाही आहे, त नाही आहे, पंक. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, शांतता या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वारासारखा होईल? आता इथं त आलं, त च्या लाईन मधली शोध भाऊ, अंबर नाही, संथ येईल का? संथ, कारण त नंतर काय येते? थ येते, थ आला भाऊ, म्हणून संथ हे त्याचं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, अंजली या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या अनुनासिकासारखा होतो? अंजली, अंजलीचा उच्चार खालीलपैकी कोणत्या अनुनासिकासारखा होतो? आता अंजली या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणता येईल? न, न, य की अंग? भाऊ ज आला, कोणाला? ज. आणि ज च्या लाईन मधील कोणता आहे? य, हे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पंकज या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणासारखा होतो? पंकजा पुढे क आला, क च्या लाईन मध्ये कोणाला बापू? अंग, म्हणून तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न, न या अनुनासिकाप्रमाणे होतो? खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न या अनुनासिकाप्रमाणे होतो? तर तुम्हाला बघायचं आहे न. आता ट ठ ड ढ न, हा बघा पंडित, ट ठ ड ढ न हे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक छेचाळीस, शेवटचे पाच प्रश्न राहिले भावांनो. प्रश्न क्रमांक छेचाळीस बघा काय म्हणते, खालच्या व वरच्या ओठांनी उच्चारल्या जाणाऱ्या वर्णास काय म्हणतात? खालच्या आणि वरच्या ओठांनी उच्चारल्या जाणाऱ्या प्रश्नास काय म्हणतात? सांग. दंत, तालव्य, कंठ की ओष्ठ? बोल भाऊ. पर्याय क्रमांक चार, ओष्ठ. ओठ आले, ओष्ठ. जमाव व जनाबाई यातील ज चा उच्चार कोणता? आताच थोड्या वेळात हा प्रश्न गेलेला आहे. दंत तालव्य किंवा दंत मूलीय. चला प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, च च्या वर्गातील च च ज ज या वर्णाचा उच्चार असा दुहेरी होतो. कंठ व तालव्य, मूर्धन्य व कंठ, तालव्य व दंत तालव्य की दंत व ओष्ठ. पर्याय क्रमांक तीन, तालव्य आणि दंत तालव्य असा होतो. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पुढीलपैकी वर वत्स ध्वनी कोणाला म्हणायचं? पुढीलपैकी वत्स ध्वनी कोणाला म्हणायचं? तर दंत तालव्य किंवा दंत मूलीय यांना वत्स ध्वनी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पन्नास, शेवटचा प्रश्न आहे भावांनो, पुढीलपैकी कंठ हा वर्ण ओळखा. कंठ म्हणजे पहिली लाईन, पर्याय क्रमांक तीन, ख ग आणि घ म्हणजे क ख ग घ हे तुमच्या याचं उत्तर होतं. मित्रांनो व्हिडिओ पुन्हा एकदा आवर्जून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी पुढील व्हिडिओसाठी लाईव्ह येणार तर तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन, तुम्हाला सूचना मिळेल की मी लाईव्ह आलेला हो. म्हणून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत त्याला शेअर करा. धन्यवाद.